माधवनगर येथील अष्टविनायक कॉलनीतील नागरिक मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या तयारीत. मूलभूत नागरी सुविधा मिळत नसल्याने नागरिक संतप्त. माधवनगर येथील विस्तारित भागातील अष्टविनायक कॉलनीमध्ये रस्ते, पाणी, स्वच्छता यासारख्या नागरी सुविधा मिळत नसल्याच्या निषेधार्थ येथील नागरिक शनिवारी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या तयारीत आहेत. संजय इंडस्ट्रीजच्या बाजूला असलेल्या या कॉलनीमध्ये सुमारे एकशे पन्नास कुटुंब असून गेले पंचवीस वर्षाहून या भागात मूलभूत नागरी सुविधांचा अभाव आहे. या परिसरात अद्याप चांगले रस्ते, गटारी झालेल्या नाहीत. कचरा उचलण्यासाठी घंटागाडी महिन्यातून कधीतरी येते, त्यामुळे या भागात घाणीचे साम्राज्य पसरलेले असते. गावापासून थोड्या अंतरावर असलेल्या या परिसरामध्ये वीज गेल्यानंतर अनेक वेळा हा भाग अंधारमय होतो. प्रत्येक ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभा या निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय उमेदवार येतात आणि आश्वासन देऊन जातात, परंतु अद्याप कोणत्याही पक्षाने अथवा नेत्याने या परिसरासाठी सुविधा दिलेली नाही. गावालगत असणाऱ्या या उपनगरामध्ये नागरिक सुविधे नागरी सुविधेअभावी येथील नागरिक त्रस्त झालेले आहेत. वारंवार मागणी करून देखील राजकीय पक्ष आणि नेते या मागणीकडे दुर्लक्ष करतात, म्हणून येथील नागरिक शनिवारी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या तयारीत आहेत.
गेली पंचवीस वर्षे ही वस्ती स्थापन होऊन अ, वस्ती इथे निर्माण झालेली आहे. तर पंचवीस वर्षात बरेच प्रतिनिधी निवडून इथं आलेले आहेत, तर ते प्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारचे योग्य प्रकारे काम केलेलं नाही असं आमचं मत आहे. आणि या वेळेला आम्ही आहे की नाही पूर्ण मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. एवढं हां,
दीडशे घरं आहेत, दीडशे घरातली लोक आहेत, त्याची मतदान आहेत, पण त्यांना त्याच्याशी काही पडलेलं नाही. रोडवर ग- खड्डे मारून ठेवलेले आहेत, लाईटी गेलेले आहेत, पाणी रोडवर वाहत आहेत. याचं त्यांना कोणतीही दक्षता घेत नाहीत आणि त्याच्यामुळं भरपूर गल्लीचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं ह्यावेळी बहिष्कार, पूर्ण मतदानावर बहिष्कार, एकही मतदान होणार नाही.
नाही गल्लीत.